हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना, आम्ही मामांकडनं आलो म्हणजे 11 साडेअकराला आलो असेल आणि दाजी आले बहिणीला घेण्यासाठी. तर ते आले जवळजवळ 12 साडेबाराच्या दरम्यान, म्हणजे तिला लगेच जायचं होतं ज्या दिवशी आम्ही मामाकडनं आलो त्या दिवशीच. तर इकडे तिची निघायची तयारी चालू झाली आहे. तर तिला कसं पोळ्या वगैरे बनवून दिल्या तिच्यासोबत, म्हणजे जी आपली शिदोरी असते ना ती. मग तेवढ्या वेळात का मी जास्त शूट घेतलं नाही, कारण आहे ना मला जमलं नाही एवढं शूट घ्यायला, कारण निघायची खूप धावपळ झाली होती आणि त्यांच्या गावाकडे ना खूप पाऊस झाला होता. तर मग म्हणजे त्यांचं चाललं होतं लवकर निघायची तयारी, त्यामुळं मग जास्त काही मी शूट घेतलं नाही. आणि कसं 2-4 दिवस राहून आहे ना मुलीला सासरी हे कधी ना कधी जावाच लागतं, त्यामुळे ना मग ती निघाली आता. आणि दाजी आहेत ना म्हणजे नणंदबाईला सोडवायला आले होते, तर गाव जवळजवळच आहे ना, मग ते म्हणे घेऊन जातो, नाहीतर मग तू नंतर ये बुवा, पण बसनी ये. तर तिला काही ते शक्य नव्हतं, त्यामुळं मग ती निघाली. चला आता इथं ती निघाली आहे. आणि कसं मुलगी जर माहेरून सासरी निघाली ना तर तिला म्हणजे नकोसं वाटतं. आणि मुलींनी कसं सासरी आणि माहेरी ना दोन्हीकडं समतोल राखला ना तर बरं असतं. तर इथं आता ती निघाली, तर तिचं काय म्हणजे निघायचं असं इच्छा नव्हती, पण काय करणार आता, जावं तर लागणार आहे तिला. तर इथं आहे ना आम्ही सर्वांनी तिला हसत हसत असा निरोप दिला. आणि हे आहेत आमचे दाजी. तर दाजींना खूप बडबड आणि गप्पा लागतात बरं का, खूप कॉमेडी येते. तर नक्की एखाद्या दिवशी त्यांची कॉमेडी ना मी तुमच्याशी शेअर करल, जेव्हा मला पॉसिबल होईल तेव्हा. तर एका ताईंनी मागे विचारलं की तुमची बहीण आहे ना म्हणजे शेतकऱ्याला दिलेली आहे का? तर हो, माझी बहीण आहे ना शेतकऱ्याला दिलेली आहे, म्हणजे त्यांच्या घरी शेतीचे आणि शेती ना पूर्ण बागायती अशी आहे. तर हे बघा इथं ती निघाली, पण तिच्यामध्येच लक्षात आलं की तिचं चार्जर राहिलं, तर तिने परत मग थांबवलं आणि मम्मीने तिला चार्जर नेऊन दिलं. तर बहीण गेली, जे ते जिकडं तिकडं झालं. आणि ह्या ज्या ताई आलेल्या आहेत ना, ह्या आहे पप्पांच्या गुरु बहिणीची सूनबाई, म्हणजे माझी बहीणच लागती. तर इथं आहे ना त्या ओवाळण्यासाठी आल्या होत्या. तर भावाला ओवाळताना ना तो कसा आहे उंच आहे आणि त्यातली त्यात तो पाटावर बसला, तर आहे ना त्याच्या डोक्याला टिळा लावण्यासाठी हातच पुरत नव्हता. तर इथं आहे ना आमचे म्हणजे असंच थोडंसं मजाक मस्ती चालू होती. तर त्यांनी त्याला ओवाळून घेतलं आणि राखी वगैरे बांधली. तर कसं असतं ताईंनो, रक्षाबंधन झालं ना तरी पण आपलं रक्षाबंधन जवळजवळ म्हणजे 8-15 दिवस तरी चालूच असतं. गावाकडे तर असंच असतं, कारण आहे ना रक्षाबंधनच्या दिवशी सगळ्यांनाच यायला पॉसिबल होतं, असं नाही होत. त्यामुळं तर इथं पप्पांना पण त्यांनी ओवाळून घेतलं. आणि त्यांचा छोटा मुलगा आहे तो झोपलेला होता आणि 2 मुली त्या घरीच होत्या, त्यांना काही त्यांनी आणलेलं नव्हतं, त्यामुळे आता घरी तर त्यांना जायची तयारी होती.
तर इथं ताईंनी ना भावाला, पप्पांना आणि बाबांना तिघांना पण ओवाळून घेतलं आणि मस्त अशी राखी बांधली आहे.
तर ताईनं तुम्ही पाहिलंच की दाजी आले होते घ्यायला, तर बहीण गेली. तर तुम्ही म्हणाल कधी लगेच मामाकडचे व्हिडिओ, कधी लगेच इकडचे व्हिडिओ, तर असं कसं काय? तर झालं असं की काल आम्ही गेलो होतो, रात्रभर राहिलो आणि सकाळी आलो. तर कसं मी जास्त काही शूट घेतलं नाही, म्हणजे तिकडून आलो आणि इकडे लगेच आहे ना मग दाजी येणार होते. मग कसं तिला पोळ्या वगैरे म्हणजे आपण जी शिदोरी बांधून देतो ना ती केली. तर तेव्हा काही शूट घेतलं नाही मी, तर डायरेक्ट ती निघायच्या वेळेसच शूट घेतले, कारण दाजी आले आणि त्यांच्या तिकडे ना खूप पाऊस झाला. तर त्यामुळं ते म्हणे चला थोडासा पाऊस उघडला आहे तर पटकन निघून जाऊ. आणि इकडं तर कडक भडक असं मस्त असं ऊन पडलेलं आहे, इकडं काय पाऊस बिऊस काहीच नाही. तर ती गेली आणि ती गेल्यानंतर मम्मी लगेच गेली गवताला, कारण कसं गाईंना गवत घेऊन येते म्हणे, कारण पावसाची शक्यता खूप जास्त आहे, खूप गरम होतं आहे. तर मला तर खूप गरम होतं आहे. आणि इकडे ना किचनमध्ये, हां इकडे आमच्या रुईला पण खूप सारं गरम होतं आहे. आणि किचनमध्ये एवढा सारा राडा पडला आहे, कारण स्वयंपाक झाला, चहा पाणी आणि सगळ्याच आहे ना मग एवढा राडा पडला. तर आता आहे ना मी हे भांडे वगैरे आवरून घेते आणि सर्व इथलं आवरून घेते, कारण मम्मी गवताला गेली. आता जवळजवळ 4 वाजलेले आहेत, तर तिला यायला 6 6:30 तरी होणार आहे. ती येईपर्यंत आहे ना मी इथलं सगळं आवरून ठेवते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ताईंनो ह्या वेळेस आहे ना मी गावाकडे जास्त काही व्हिडिओ शूट घेतले नाही काय कारणामुळे, तर पुढे मी सांगेलच तुम्हाला आता कारण काय होतं ते. तर चला व्हिडिओ बघा.
तर सगळं जिकडं तिकडं झालं आणि मी घेतली तर भांडे घासायला. घरात आहे ना सर्व आधी आवरून घेतलं, घरं झाडून गॅस पुसून, आणि त्यानंतर म्हटलं भांडे घासू. तर भांडे इथं बाहेर आणून आणि बाहेरच घासता, गावाकडं कसं शक्यतो बाहेरच घासता. तर बाबा पण बसलेले आहेत निवांत आणि इथं आहे ना मी भांडे घासून घेते. भांडे घासायला कसं मला सवय लागली अशी मोकळ्या पाण्याची, आणि गावाकडं आलं ना तर पाणी कमी असतं, कारण त्यांना आहे ना 4-5 दिवसांनी पाणी येतं आणि गाईंना वगैरे पण पाणी खूप सारं लागतं, तर तिथं आहे ना खूप कमी पाणी वापरावं लागतं. आणि आज भांडे तर आहे ना खूप जास्त पडले होते, कारण आहे ना दिवसभर म्हणजे चहा पाणी किंवा मग आता स्वयंपाक वगैरे झाला दोनदा, त्यामुळं मग दोनदा स्वयंपाक झाला म्हटल्यावर भांडे तर पडतातच. आणि आपण कसं घरात बेसिन वगैरे असेल ना तर लगेच आपले आपले भांडे तिथल्या तिथं विसळून टाकतो, पण मग तसं जर नसेल ना तर मग असे भांड्याचा म्हणजे खूप मोठा पाळा साचून राहतो. आता तेवढे भांडे मी घासून घेते आणि थोडंसं कपडे वगैरे घड्या घालून ठेवते. तर आहे ना कपडे वगैरे घड्या घालायला घेतल्या आम्ही. आणि इथं आहे ना रुईला दुपारी झोपण्यासाठी टाकलं होतं ना, त्याच्यावर मांजर इतकी मस्त खेळत होती आणि ही मांजर आहे ना रुईला खूप आवडली. रुई म्हणते आपल्याला हीच मांजर घ्यायची नाशिकला जाताना. तर असं आहे रुईचं आणि तिनेच हा व्हिडिओ शूट केला आहे. तिला आहे ना असं मांजरी, कोंबड्या, गाई असं आहे ना खूप आवडतं, त्यामुळे ना तिला असं वाटतं की शूट घ्यावा.
त्यानंतर ताईनो संध्याकाळी काही शूट घेतला नाही आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा 3-3:30 वाजेचा, कारण दिवसभर आहे ना म्हणजे बहिणीची सासू वगैरे आली होती पप्पांना भेटायला आणि गावातल्या पण एक दोन ताई आल्या होत्या, मग ते काही एवढं मी शूट घेतला नाही आमचं काम वगैरे. आणि ही संध्याकाळची वेळ, आमची निघायची तयारी. तर रुई बघा आजीच्या बाबाच्या कशा पाया पडतीये आणि ना तिला म्हणजे निघताना ना ती पाया पडतीच, म्हणजे कसं आपण मोठे व्यक्ती पडतो ना तसं मग लहान मुलांना पण सवय लागती. आणि ती ना आज न सांगता पाया पडली. आणि इकडं आम्ही निघालो. तर मी बसनी जाणार होते, भाऊ आहे ना मला विंचूरपर्यंत सोडून देणार आहे आणि तिथून पुढं मी बसनी जाणार आहे. तर विषय असा झाला ताईंनो, आम्ही निघालो, आम्हाला त्यांनी बसमध्ये बसून दिलं आणि इतका जोराचा पाऊस झाला की म्हणजे विषयच नाही. आणि सगळीकडंच पाऊस झाला, म्हणजे गावाकडेही झाला आणि नाशिकलाही झाला. तर आम्ही रूमवर आलो ना तेव्हा इतका पाऊस चालू होता. तर बस कधी मी काही त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू केला नाही, कारण माझी रुई खूप आजारी पडली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगेलच. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.